दाखवली, वाट दाखवली. आणि बहुतेक या परिसरात जेवढेही माळकरी झाले त्या सगळ्यांना माळकरी करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो बाबांचा आहे. अशा परिसराचं गुरु असलेल्या व्यक्तिमत्वाचं तपोनिधी स्वानंद सुखनिवासी प्रातस्मरणीय गोविंद बाबा यांची जन्मगाव म्हणा, यांची तपोभूमी म्हणा, आणि या पवित्र स्थानी निर्माण झालेलं मंदिर मध्ये आम्ही बसलो, थोडा वेळ फोटो काढले, दर्शन घेतलं. एवढं समाधान वाटलं महाराज ती मूर्ती पाहिल्यावर. ज्या कोणी कारागिराने बनवली त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. अप्रतिम, अतिशय सुंदर. आणि बोलायचं ठरलं तर खरंच बाबा असेच दिसत असतील, अगदी मूर्तीत आहेत तसेच. सगळं काही परफेक्ट वाटलं, फक्त एकच गोष्ट कमी वाटली. सांगू का? आनंद. सगळ्यात अवयवात प्रधान अवयव डोकं. तुम्हाला व्यवहारातून सांगतो, सहज बोलता बोलता एखाद्याला जर काही रागवायचा असेल तर आपण काय म्हणतो, तुला काय म्हणा म्हणा तुला काय डोक्याचा भाग आहे का, तुला डोकं आहे का? नाही तर फारच चिडल्यावर म्हणतो तुझा मेंदू काय.
गुडघ्यात जात नाही कोणाचा, पण बोली बोलतो ना आपण. याचा अर्थ मेंदू गुडघ्यात नसतो, मेंदू कुठे असतो?
डोक्यात.
डोक्यात. डोकं एवढं पॉवरफुल आहे. बरं, दुसरी गोष्ट, माणसाची ओळख कशावर आहे? चेहऱ्यावरच आहे ना. हात दोन सगळ्यांनाच आहे, पाय दोन सगळ्यांनाच आहे, शरीर सगळ्यांनाच आहे. बदल ईश्वरानं एवढ्या जागेत केला. एकशे चाळीस कोटी माणसं राहतात आपल्या देशात, पण एकासारखा दुसरा नाही, दुसऱ्यासारखा बघा तुम्ही नाहीच आहे. एका आईला एका वेळेला होणारे दोन लेकरं, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला?
जुळे.
जुळे. बरं, अजून जुळेच. आमच्याकडं आवळे जावळे म्हणतात. आवळे जावळे. भागाभागात शब्द बदलून असतात म्हणून विचारून बोललेलं बरं. आमच्या मराठवाड्यात माणसं मेल्यावर जाळतात, इकडे जीव गेल्यावर जाळा. आमचे जिवंत माणसं श्वास घेतात, इकडं मेल्यावर घ्या, चांगली गोष्ट आहे. आमच्याकडं कीर्तनात माणसं भजन करतात, तुमच्याकडं भजन हा मग एकदा करा विठाला.
बरोबर.
जुळे सुद्धा सारखे नसतात. लोकांना जरी ते सारखे दिसले तरी त्याच्या आई बाबाला माहीत असतं यातला काळू कोणता, शाबास बरोबर नाव, यातला राम कोणता, श्याम कोणता, लव कोणता, कुश कोणता, वाळी कोणता, वाळी नाही
बाळू कोणता? काळू बाळू. आहे आणि सुग्रीव सुग्रीव
वाळी कसा असेल, वाळी सुग्रीव हे जुळ्यांच्या जोड्या सांगितल्या मी.
सुग्रीव
मुले असतील तर सीता कोणती, हा गीता कोणती, रीमा कोणती, बोला बोला, सीमा, हा असेच नाव असतात ते.
शिवाकुट शिवाकुट
बदल असतो. एवढ्या भागात देवानं बदल केलाय. कोणाचे डोळे छोटे दिले, गणपतीचे काढायचे आणि याचे बसवायचे, कोणाचे टपोरे दिले, खूप बदल करायचा म्हणून. कोणाचं नाक अगदी एवढं एवढं दिलं, चिंचोका तरी मोठा असतो, तिथं चिठ्ठी लावायची, ही नाकाची जागा आहे, एवढं बारीक. आणि काही काहीला विनाकारण दोन छटाक चिखल टाकून दिला, भलं मोठं. काही नाही, त्याला फक्त तुमच्या चेहऱ्यात बदल करायचे. माणसाची ओळख चेहऱ्यावर आहे आणि चेहऱ्याच्या वर डोकं असल्यामुळं प्रधान अवयव जर काय असेल तर तो डोकं आहे. विठाल. आता हे विचारवंत मेंदू असलेलं डोकं ज्या पायावर टेकायचं ते पाय डोक्यापेक्षाही पवित्र आणि पॉवरफुल असले पाहिजे.
पाहिजे.
तुम्हाला पटवून देतो, डोक्यापेक्षा पवित्र पाय कोणते? रामायणामध्ये नेतो तुम्हाला. राम लक्ष्मण सीता वनवासात. लक्ष्मण फळमुळं आणायला गेला. सकाळची वेळ, राम सीता उंच दगडावर पाय लोंबते सोडून बसले. चार पाय लोंबतात. सीतेला लहर आली. सीता म्हणाल्या, प्रभू सांगा, पाय तुमचे सुंदर का माझे सुंदर? काही गरज आहे का? यांना अधूनमधून लहर येते.
मग देवाची बायको असली तरी धरिला धरिला पंढरीचा चोर गळा धरिला धरिला शाबास, धरिला. शाबास. आता वाजवा, आता टाळ्या वाजवा. इथून जास्त लवकर का वाजले माहितीये का? सासू
आणि सासरा फिरतो तिसरा. ओव्या गाऊ तारा तू ये रे विठ्ठला.
ये
विठ्ठला.
काय
विठ्ठला.
ये
विठ्ठला तू ये रे विठ्ठला.
वा, धन्यवाद. तुमचा आवाज चेक करू. शिवाय हरि ओम.
ओम नमः शिवाय.
हरि हरि
ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
हरी हरी ओम. शाबास. तुमच्यासाठी आम्ही टाळ्या वाजवतो. कवी सावध होय, सावध होय देवा, सावध होय देवा, ऐसे बोले कबीर. सावध हो, सावध हो, ऐसे बोले कबीरा. हा आ
गजरारे चंचल अखिया अखिया चंचल अखिया, गजरारे चंचल अखिया, कोट मिटे तो पाल की सखिया, लट बिखरे तो बाल बिखरे, ऐसी धूम मचाए पायलिया, कनक कनक तोरे बाजे पायलिया.
दृश्य डोळ्यापुढं आणा महाराज. कीर्तन नामदेवरायाचं चाल ज्ञानोबारायाची. आणि जगाचा बाप पितांबर फेटेपर्यंत बेभान होऊन नाचला. एक दोन मिनिटं हे कृपेचं वैभव आपल्या डोळ्यापुढं आणूया. दोन्ही हात वर करा सगळ्यांनी, टाळी वाजवा, आमच्या मागे भजन म्हणा. पांडुरंग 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 पांडुरंग.